Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांच्या प्रयत्नातून चितळे रोड भराड गल्ली येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. विकास कामांच्या माध्यमातून नागरिकांच्या आश्वासनाची पूर्तता, सभापती गणेश कवडे. स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांच्या प्रयत्नातून चितळे रोड भराड गल्ली येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी संतोष गेनप्पा, अजय चितळे, माजी उपमहापौर मालनताई ढोणे, प्रदीप परदेशी, अर्चना बिज्जा, संजय ढोणे, मनोज लोंढे, प्रताप परदेशी, तनुजा शेकटकर, कांताबाई जाधव, अंबादास कामोनी, सुजित हराळे, किशोर सामल, विशाल दगडे, संदीप गोंधळे, अशोक कांबळे, भाऊ गोंधळे, सुकेश परदेशी, संदीप सापा, व्यंकटेश कोमाकुल, संतोष बिज्जा आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
या प्रभाग क्रमांक तेरामधील काँक्रिटीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या शहराच्या महापौर सौ रोहिणीताई संजयजी शेंडगे, त्याचबरोबर आमचे सहकारी नगरसेवक संतोषजी ज्ञानप्पा, अजयजी चितळे, येथील आमचे दुसरे सहकारी मित्र नगरसेवक भैयाशेठ परदेशी, शहराच्या माजी उपमहापौर आमच्या मार्गदर्शक मालनताई ढोणे, त्याचबरोबर माजी नगरसेविका संगीताताई बिज्जा, परत परिसरातील सन्माननीय सर्वच सुकेश भाऊ असतील, सर्व सन्माननीय नागरिक प्रताप भाऊ असतील, संजू भाऊ असतील, या ठिकाणी सर्वच उपस्थित आहेत मोठ्या संख्येने. गेल्या अनेक दिवसापासून हा रस्ता अडगळीत पडल्यासारखं झालं होतं. नागरिकांची भरपूर प्रमाणात ये जा परिसरातील असल्यामुळे या रस्त्याची महत्त्व लक्षात घेऊन भैया परदेशींनी सतत यासाठी पाठपुरावा केला व आम्ही महापौर त्यांच्या मागे लागून हा रस्ता या ठिकाणी आज नागरिकांसाठी शुभारंभ करत आहोत. आणि भविष्यामध्ये देखील आम्ही सर्व सन्माननीय पदाधिकारी, जरी आज <clears throat> काल आमचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपलेला असला नगरसेवक पदाचा, तरीसुद्धा जीवन असेपर्यंत आम्ही सर्वच सन्मान्य सर्वच पदाधिकारी नागरिकांची सेवा या ठिकाणी भविष्यात देखील करीत राहू आणि नगर शहर खड्डेमुक्त शहर करण्याचं ध्येय आम्ही या ठिकाणी महापौर त्यांनी आम्ही या ठिकाणी उराशी बाळगलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या एक ते दोन वर्षाच्या आत संपूर्ण नगर शहर हे खड्डेमुक्त झालेलं आपल्या नगरकरांना पाहायला मिळेल. या ठिकाणी सर्वच जण उपस्थित राहिले, त्याबरोबर सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथे रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ झाला आहे. या प्रसंगी सभापती कवडे भाऊ आहेत, ज्ञानप्पा भाऊ आहेत, तसेच आपले परदेशी साहेब आहेत, धोडेताई आहेत, इथे बिजाताई आहेत, उपस्थित सर्व नागरिक. आपण पाहिलं की नगरमधल्या रस्त्यांची अवस्था फार बिकट होती आणि आपण वा सर्व पाठपुरावा करून नगरमधले जास्तीत जास्त रस्ते कसे करता येईल याच्याकडेच लक्ष दिलेलं होतं. जसं चितळे रोडचा आपण पाहिलं की रस्त्याची अवस्था कशी बिकट होती, त्याच प्र प्रकारे जे अंतर्गत रस्ते जे कॉन्क होते त्याच्याकडेही लक्ष देऊन ने नेहमीच आपण पाठपुरावा करूनच हे जे रस्ते आहेत कॉन्क्रिटीकरणाकडे जास्त भर देऊन कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. नक्की भविष्यामध्ये पण आपण स सर्वजण मिळून अशाच प्रकारचे चांगले कामं करत जाऊ, जेणेकरून आपल्या नगरचा कसा विकास होईल याच्याकडेच आपण भर दिलेला आहे. जरी आमची आता पाच वर्ष कार्यकाळ संपलेला असला तरीही आम्ही सर्वजण याच्याकडे नेहमीच पाठपुरावा करून नगरचा विकास कसा करता येईल याच्याकडेच लक्ष देणार आहोत.
वार्ड क्रमांक तेराच्या कॉन्क्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या नगर शहराच्या मा- माननीय महापौर मॅडम, तो तसेच त्यांच्याबरोबर स्टँडिंग कमिटीचे चेअरमन गणेश शेठ कवडे, स्थानिक नगरसेवक ज्ञानप्पा साहेब, चितळे साहेब, धोने वहिनी, बिज्जा मॅडम या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि भैया परदेशी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ झाला असं सांगतो. बऱ्याच दिवसापासून ह्या प्रभागामध्ये हा भाग थोडासा खड्ड्यांनी झाला होता, त्यामुळं नागरिकांची पडझड व्हायची आणि नागरिकांची फार दिवसाची मागणी होती. तर भैया परदेशींनी फॉलोअप करून गणेश शेठला सांगून, महापौर मॅडमला सांगून स्टँडिंग कमिटी माध्यमातून हा रस्ता आपण कॉन्क्रिटीकरणाकरता आज शुभारंभ केला.
आज आपण इथं तेरा नंबरच्या वॉर्डचा जो रस्ता आहे त्या दुरुस्तीकरणाचं काम इथं चालू असताना कार्यक्रमास उपस्थित असलेल्या महापौर, सन्माननीय सर्व नगरसेवक, नागरिक आज इथं वेळात वेळ काढून जमलेले आहेत. कारण हा रस्ता आडगळीला पडलेला होता आणि खूप खड्डे होते, लोकांची पडझड व्हायची, नागरिकांची गैरसोय व्हायची आणि हा कसा मध्यवस्तीत रस्ता आल्यामुळं जास्त चलन इथून चालू असायचं, विडी कामगार असो, व्यापारी असो, सगळे असो. तर त्यासाठी हा जो महापौरांच्या पाठीमागे लागून हा जो रस्ता तयार केला त्यासाठी तेरा नंबरचे सर्व नगरकर नगरसेवकांचं मी आभार मानते.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.